पहा, मी इयत्ता तिसरी वर्गाच्या विद्यार्थ्यांना काल आव्हान दिलं होतं दोन अंकी तीन अंकी संख्येच्या विस्तारित रूप करणं, म्हणजे जास्तीत जास्त संख्यांचे विस्तारित रूप करून आणणं. चला पाहूयात आपण नेमकं कोणी किती त्यावर आधारित उदाहरण सोडवले. तू किती सोडवले श्रेयश? उघड.
मी ही येथे
अरे वा, भरपूर उदाहरणं केली आहेत. तीनशे.
तीनशे एकोणऐंशी.
छान. तू धनंजय?
मी मी तीनशे सात.
शाबाश. गौरवी?
मी दोनशे दहा.
छान. सत्यजित?
मी चाळीस.
चाळीस उदाहरणं केले. बर. श्रुती?
वीस.
वीस. आरोही?
मी एक्क्याऐंशी केले.
अरे वा, खूप छान. एक्क्याऐंशी.
मी शंभर केले.
बर, खूप छान. वैष्णवीनी शंभर केले. श्रुती?
दोनशे पंच्याहत्तर.
छान, पण अक्षर थोडं छान आलं पाहिजे पुन्हा. चला आरुष?
मी दोनशे पंचवीस केले.
दोनशे पंचवीस उदाहरणं केले. उमर?
मी शं शं
थोडं व्यवस्थित अक्षर लिहायचं उमर. हा, आणखी शौर्य?
मी
किती उदाहरणं सोडवले? एकशे एकोणनव्वद.
एकशे एकोणनव्वद.
अनुष्का?
मी एक्क्याऐंशी उदाहरणं सोडवली.
छान. श्रावणी?
मी एकशे सोळा उदाहरणं सोडवले.
छान. श्रेयश?
मी एकशे तेहतीस उदाहरणं सोडवले.
विस्तारित रूपाचे सोडवले. बर.
मी एक मी पन्नास उदाहरणं सोडवले.
पन्नास उदाहरणं सोडवले. स्वरा?
मी बावन्न उदाहरणं सोडवले.
तू बावन्न उदाहरणं सोडवले. छान. तू सोडवले का?
मी चाळीस उदाहरणं सोडवले.
बघू दे मला. छान, चाळीस उदाहरणं सोडवले. बघा, हा आमचा या वर्षीचा नवीन विद्यार्थी. सायली, तू सोडवले? बघू दे मला, किती सोडवले बरं?
मॅडम बसले नाही.
बर, तरी पण छान प्रयत्न केला. उद्या आणखी छान प्रयत्न करायचे आहेत. हा, ही पण आमच्या शाळेत आलेली नवीन विद्यार्थिनी आहे. यानंतर ती निश्चितच या अशी डिझाईन नाही करायची, अधिक दिलं होतं की नाही, दुसऱ्या वेळेस नक्कीच छान प्रयत्न करणार आहेत. चल असदुल्लाह, किती?
हे एक
हा, चला चला पुढे चला. किती उदाहरणं सोडवले? भरपूर. छान.
एकशे पाच.
अरे वा, छान. सगळ्यांनी सोडवले. आता पहा, अनुष्का करांडे आणि स्वप्नील स्वप्नील रानमारे या दोन विद्यार्थ्यांनी आव्हान पूर्ण केलेलं नाही, ते उद्या पूर्ण करून आणणार आहेत. पहा सगळ्यांनी इकडे. छान. म्हणजे आपलं आजचं आव्हान विजेतं कोण आहे बरं? श्रेयसने पुढे यायचे, बाकीच्या पाठीमागून सगळ्यांनी श्रेयसला आपण शाबासकी देणार आहोत. तीन वेळेस शाबास शाबास शाबास.